खऱ्या अर्थाने आज आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. ज्या गरीब महिला आता तुमच्या समोर बोलल्या, ते अंबडच्या उपोषणाला मी सुद्धा भेट दिली आणि ती भेट दिल्यानंतर मी त्यांच्या डोळ्यातलं अश्रू बघितले, त्यांच्या डोळ्यातलं पाणी बघितलं की बाबा अत्यंत कष्ट करून, म्हणजे यात मी सांगेल की काबाड कष्ट हातावर मजुरी करून पोट भरणारे लोक खूप आहेत की ज्यांनी पाहिजे तेवढी मेहनत करून हे जे काही आकर्षक व्याजदर दिला 12%, 13%, 16% पर्यंत, आणि त्यामुळे या आकर्षक व्याजदराला बोलून आमच्या गोरगरीब जनतेने अज्ञानापोटी खर तर अशा पद्धतीच्या ठेवी त्याच्यात ठेवल्या आणि त्या फसले गेले. मला या ठिकाणी सांगायचं की खूप खूप गरीब गरीब लोक आहेत, पण गरिबांबरोबर श्रीमंत लोक म्हणजे ज्यांनी कष्टाने ऊसाचं पीक घेतलं आणि वर्षानुवर्ष ऊसाचे पैसे कष्टाने ऊसातून कमवले, घामातून कमवले आणि ते पैसे आकर्षक ठेवीला व्याज आहे म्हणून त्यांनी ज्ञानराधामध्ये ठेवले. आज अनेक चांगले सधन शेतकरी सुद्धा, गरीब अत्यंत हातावर पोट भरणारा मजूर वर्ग सुद्धा, अत्यंत मी म्हणेल की ज्यांना मुलीचं लग्न करायचं याचं नियोजन करण्यासाठी की आता आपल्या मुलीला 2 वर्षांनी 3 वर्षांनी लग्न करायचंय, त्या लग्नासाठी पैसे ठेवले, कुणी आजारपणासाठी पैसे ठेवले, कुणी घर बांधण्यासाठी पैसे ठेवले, कुणी वेगवेगळ्या शिक्षणाच्या महत्वाच्या कार्यासाठी पैसे ठेवले आणि या सगळ्या कष्टातून आज घामाचे पैसे, कष्टाचे पैसे लोकांनी खात्यात ठेवले. दुर्दैवाने हे सगळे पैसे एकूण किती आहेत तुम्हाला माहिती आहे? ही बँक जी आहे, ही जी ज्ञानराधा multi state cooperative credit society आहे, ही केंद्राच्या, तुमच्या सगळ्या माहितीसाठी सांगतो, सगळ्यांना ह्याचं ज्ञान असलं पाहिजे. केंद्र सरकारनी सहकार विभागाने त्या ठिकाणी सेंट्रल रजिस्ट्रार आहेत मिस्टर झा नावाचे, त्या झाच्या या सेंट्रल रजिस्ट्रारनी या सगळ्या मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायट्यांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, नोंदणी केलेली आहे. आणि त्यामुळे या नोंदणीचा उद्देश काय असतो? उद्देश असतो की अगदी छोट्या स्तरावर, गाव स्तरावर, 4 गाव स्तरावर, 5 गाव स्तरावर छोट्या छोटा व्यवसाय एकत्रित पैशाच्या माध्यमातून करायचं आणि गरीब माणसांना गरिबीच्या रेषेच्या वर आणायचं, अशा पद्धतीनं एका चांगल्या हेतून या सगळ्या संस्था रजिस्टर केल्या जातात. पण दुर्दैवाने लाखोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने अशा संस्था रजिस्टर झाल्या, पण सरकार याकडे लक्ष देत नाही. माझं सरकारवर आरोप आहे, सरकारवर आक्षेप आहे की खऱ्या अर्थाने एवढ्या मोठ्या पद्धतीने संस्था तुम्ही परवानगी देता. आज या संस्थेनी 52 खाते, 52 जागेवर ब्रांच उघडल्यात. म्हणजे काय उघडलं? शाखा उघडल्या. तुम्हाला मी सांगतो, महाराष्ट्र नुसतं पुरला नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन मध्य प्रदेशमध्ये, इंदोरमध्ये जाऊन सुद्धा शाखा उघडली. आज आपल्या बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी यामध्ये सर्वात जास्त शाखा.